बॅगवाली मावशी डोंबिवलीतलं सगळ्यात फेमस दुकान आणि या मावशीसुद्धा डोंबिवलीकरांसाठी तितक्याच ओळखीच्या आहेत, कारण गेल्या पंधरा वर्षांपासून ते इथं बॅग विकतायत. डोंबिवली ईस्ट येथील कस्तुरी प्लाझा समोर त्यांचं हे बॅगवाली मावशी नावाचं दुकान आहे. या दुकानात तुम्ही आलात तर तुम्हाला हजारो प्रकारचे बॅग्स बघायला मिळतील. अगदी राजस्थानी बॅगपासून ते खणाच्या आपल्या पारंपरिक बॅगापर्यंत. दहा रुपयांपासून ते पाचशे ते सहाशे रुपयांपर्यंतच्या बॅग तुम्हाला इथे बघायला मिळतील. बरं, हे दुकान उभारण्यासाठी मावशींनी खूप मेहनतही घेतली आहे. मावशींनी सांगितल्याप्रमाणे त्या आधी पोळ्या लाटण्याचं काम करायच्या, मात्र हळूहळू त्यांनी जिद्दीनं मेहनत केली आणि आपलं स्वतःचं बॅगेचं दुकान उभारलं आणि आज ते अख्ख्या डोंबिवलीत फेमस आहे.
बबिता राजू चव्हाण आमचं नाव आहे. बॅगवाली मावशी दुकानाचा ॲड्रेस आहे. हा, मानपाडा रोड कस्तुरी पिटलिंगच्या समोर, हा कस्तुरी पिलाच्या समोर मानव कल्याणच्या टर्नवर आहे. हे बघा, कुणाला गिफ्ट द्यायच्या असल्या, साडी घालून काहीतरी दुसरं सामान घालून द्यायचं असलं तर ही दहा रुपयाला आहे माझ्याकडे. दहा रुपयापासून सुरुवात आहे, पाचशे रुपयापर्यंत आहे. याला पुढं कप्पा आहे, वरती एक चैन आहे, आतमध्ये असा मस्त कप्पा आहे. छोटीशी आहे, काकूसाठी न्या, आजीसाठी न्या, आपल्याला पण स्वतःला हाताला धरायला छान वाटते. हा, शंभर रुपये. ही दीडशे, हा ही दीडशे वाली आहे. याला पुढे एक पॉकेट आहे, वरती एक चैन आहे. हा, हे बघा, ह्या आपण बाहेर घ्यायला गेले तर ही पाचशे रुपयाला भेटतात. ऑनलाईन मागवली तरी साडेपाचशे पाचशे रुपयाला आहे. आपल्याकडे एवढा भाव नाहीये, दोनशे रुपये आहे. जास्ती घेतलं तरी त्याच्यात दहा वीस रुपयाचा भाग. ही बघा, ही मोठी आहे, अडीचशे रुपये. हा बघा, ही मोठी साईज, कपडा एकदम छान, दोन्ही साईडला हे केलेलं आहे. किती? सहाशे. हा. याला शबनम म्हणता मुलींना. हे शबनम ड्रेसवर याच्यावर ही अडीचशे रुपयाला, शंभर शंभर रुपयाला आहे. दोन्ही साईडला वर्क आहे. हे असे या ऐंशी रुपयाला. ही बघा, ही आपल्याकड दोनशे वीस रुपयाला ही बॅग आहे. हा, दोनशे वीस आहे. जास्ती घेतले तर आपण कमी करू शकता. याच्यात कलर कलर भेटणार. हा, त्याच्यानंतर आतमध्ये एक आपल्याला कप्पा भेटेल. हा बघा, रिजनेबल भाव आहे, त्याच्यामुळे दीडशे रुपयाला आहे. हा, आणि जास्ती कधी घेतल्या तर आपण करू त्याच्यात कमी. हा, मला पंधरा वर्षे झालंय व्यवसाय करते मी. तीस रुपयापासून मी पंधरा रुपयापासून सुरुवात केलेली आहे. तर आता माझ्याकडे पाचशे हजारचे अशा बॅगे आहेत. तुम्हाला जशा लागेल व्हरायटी मी तशा आणून देऊ शकते. माझं पुढे स्वप्न म्हणजे चांगला गाळा एक घ्यायचा मोठा, त्याच्यामध्ये अजून वाढवायचं, अजून व्हरायटी वाढवायची. गावाला जाताना बॅगे असतात मोठ्या मोठ्या, ते सगळं म्हणजे माझी इच्छा आहे का असं सगळं शॉप ठेवायचं आणि मोठं झालं पाहिजे. सगळ्या स्त्रियांनी आपल्या व्यवसायामध्ये उतरल्या पाहिजे. हा, दोन पैसे कमवले पाहिजे, आपल्या पायावर उभे राहिल्या पाहिजे त्यांनी.